Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
चांदवड बदनामी का करतो म्हणत युवकास घरात डांबून अमानुष मारहाण, व्हिडिओ व्हायरल, आरोपींवर गुन्हा दाखल. नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील तळेगाव रोही गंगावे शिवार येथे एका युवकास घरात डांबून अमानुष मारहाण केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. विशेष म्हणजे या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला असून परिसरात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणी फिरोज दिलावर पठाण, राहणार तळेगाव रोही, रेल्वे गेटजवळ, तालुका चांदवड यांनी चांदवड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. तक्रारीनुसार दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास आरोपी खंडू उर्फ दादा नाना गाडे, बाळू लाभू ठोंबरे, धनंजय शिवाजी ठोंबरे, हर्षल ज्ञानेश्वर ठोंबरे, सर्व राहणार तळेगाव रोही यांनी संगनमत करून फिर्यादीची पिकअप गाडी मोटरसायकलने अडवली. तू माझी बदनामी का करतो असा सवाल करत त्यांनी त्याला जबर दुखापतीच्या उद्देशाने अपहरण करून खताच्या डेपोजवळील एका घरात बंदिस्त केले. दरवाजा बंद करून आरोपींनी फिर्यादीस लाथाबुक्क्यांनी, लाकडी फड्यांनी, बेल्टनी आणि लाकडी दांडक्यांनी मारहाण केली. हात कापण्याचा देखील प्रयत्न करण्यात आल्याचे फिर्यादीत नमूद आहे. त्यानंतर त्याच्या घरासमोर जाऊन शिवीगाळ व दमदाटीही करण्यात आली. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला असून नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. संबंधित आरोपींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. चांदवड पोलीस ठाण्यात या प्रकरणी गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, चांदवड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.